Dharavi.
नमस्कार, मी भीमराव धुळप, धगधगती मुंबईच्या वृत्तपत्र चॅनलच्या माध्यमातून आज मी आपल्याशी संवाद साधतोय. संवाद या विषयावरती आहे की धारावीमध्ये सध्या सर्वात मोठं सर्वेक्षणाच्या ह्याच्यावरती मुद्द्यावरती राजकारण चालू आहे. परत सरकारकडून अदानीला दिलेलं कॉन्ट्रॅक्ट आणि धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून जे आंदोलन मोर्चे काढले जातात आहे आणि धारावीकरांना काय देणार याचं अद्याप अदानीने डिक्लेअर न केलेलं किंवा सरकारने सुद्धा ह्याबद्दल काही सूचना दिलेल्या नाहीत, तरी सुद्धा आंदोलन जोरात सुरू आहे आणि सर्वेक्षणाचं काम पूर्ण झाले म्हणून अदानीकडून, DRP कडून, SRA कडून, संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून देखील सांगितले जात आहे. पण आज आपण अशा व्यक्तीला भेटतोय की त्यांना पूर्ण ह्या धारावीतला इतिहास माहिती आहे, धारावीचा बुलंद आवाज माजी आमदार बाबुराव माने साहेब, नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या पॉडकास्टमध्ये. काय सांगाल आपण, आज जे धारावीमध्ये सध्या जे राजकारण चालू आहे सर्वेक्षणाच्या ह्याच्यावरती, तर काय जनतेला तुम्ही सांगाल?
धारावीतल्या जनतेच्या वतीनं कोणत्याही प्रकारचं राजकारण इथं सुरू नाही. आम्हाला 500 फुटाचं घर धारावीच्या विकासात, तेही धारावीत मिळालं पाहिजे. घराला घर, दुकानाला दुकान, पात्र अपात्र हा मुद्दा आम्ही मान्य करायला तयार नाही. घराला घर मिळालं पाहिजे. ज्या प्रकारचा दर्जा या प्रकल्पाला सरकारने दिलेला आहे त्याच्यात पात्र अपात्रचा मुद्दा लागू होत नाही. पण सरकार अत्यंत सोयीनं वागतंय, अदानीच्या फेवरनं वागतंय. अदानीला वाटेल तशा सवलती, वाटेल तशा सोयी अदानीच्या सरकारने केलेल्या आहेत आणि धारावीतल्या लोकांना मात्र अदानी बाहेर पाठवतोय. म्हणजे काल त्यांच्या सीओने डिक्लेअर केलं की आम्ही 90,000 लोकांना धारावीच्या बाहेर घालवणार आहोत. जर अधिकृतरित्या जर 90,000 लोकांना जर तुम्ही धारावीच्या बाहेर घालवणार असाल तर मग पुनर्वसन तुम्ही करणार आहात कुणाचं?
अगदी बरोबर.
1,15,000 झोपड्या आहेत, त्याच्यातले 20,000 लोक तुम्ही कुठेतरी कोंबून रेटून इथे भरणार आहात आणि इथे सगळे मग काचेच्या इमारती उभ्या करायच्या, मोठ्या मोठ्या उंचीचे टावर उभे करायचे. म्हणजे त्या टावरमध्ये राहायला येणाऱ्या लोकांना त्यांच्या काचा पुसायला, त्यांच्या घरात काम करायला, ताबडतोब त्यांना इथं मनुष्यबळ मिळावं म्हणून फक्त तुम्ही 20,000 लोकांना इथे ठेवताय आणि 90,000 लोकांना जर तुम्ही धारावीच्या बाहेर घालवणार असाल तर हे आम्हाला बिलकुल मंजूर नाही. आमची तर भूमिका अशी स्पष्ट आहे की एकही कुटुंब विकासाच्या नावाखाली धारावीच्या बाहेर जाणार नाही आणि आम्ही जाऊ देणार नाही. आमच्याकडे एक मोठा आर्किटेक्ट आमच्याकडे आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे 1 लाख लोकांना 500 चौरस फुटाचं घर दिलं तरी सुद्धा सगळे लोक धारावीत पुनर्विकसित होऊ शकतात. त्यांना गार्डन, त्यांना शाळा, त्यांना स्मशानभूमी, त्यांना हॉस्पिटल, त्यांना मैदानं, या सगळ्या सुखसोयी देऊन सुद्धा 1 लाख लोकांचं पुनर्वसन 500 फुटाचं घर देऊन धारावीत होणार आहे, होऊ शकतं. आणि मग असं असताना जर हे सरकार आणि हा अदानी आम्हाला जर बाहेर घालवणार असाल तर मात्र आम्ही बिलकुल असला विकास आम्हाला नको आहे. आमची सगळ्यांची भूमिका ही आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी अदानीलाच अपात्र करायचं ठरवलेलं आहे. अदानीच आमच्या दृष्टीने लायक विकासक नाही आणि म्हणून तो विकासकच आम्ही अपात्र करतोय. येणाऱ्या काळामध्ये उद्धवसाहेब ठाकरे, राज ठाकरे यांच्या प्रचंड सभा धारावीत होणार आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं सहकार्य, सरकार आलं, पोलिसांना आणलं, आणखी काय वाटेल तो प्रकार जरी केला तरी सुद्धा धारावीकर सहकार्य करणार नाहीत. धारावीकर आमच्या बरोबर आहेत. जुलूम जबरदस्ती करून सर्वेक्षण चालू आहे. अजून 5,000 लोकांचं सुद्धा नीट सर्वेक्षण झालेलं नाही.
पण सरकार
लोक सहकार्य करत नाही. सरकारच्या वतीने बातम्या पेरल्या जात आहेत, सरकारच्या वतीने भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. जर एवढ्या लोकांचं सरकार म्हणते 90,000 लोकांनी सर्वेक्षण केलं, याच्यात काहीही तथ्य नाही.
सर्वे केला.
तसं असेल तर मग अल्टिमेटम कशाला देताय? तुमच्या SRAच्या नियमानुसार तुम्हाला 70% लोकांनी जरी मान्यता दिली, 50% लोकांनी जरी मान्यता दिली तरी तुम्ही विकासाचं काम सुरू करू शकता. जर तुमच्याकडे आज 90,000 लोकांनी मान्यता तुम्हाला दिलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे तर मग अल्टिमेटम आम्हाला कसला देताय? 3-4 वेळा अल्टिमेटम दिले, सगळे अल्टिमेटम धारावीकरांनी धुडकावलेले आहेत आणि या अल्टिमेटमला आम्ही जराही भीक घालत नाही. येणाऱ्या काळामध्ये धारावीमध्ये प्रचंड मोठं आंदोलन होईल.
रास्ता रोको होईल.
अदानी आणि सरकार, जवळजवळ अदानीची संपूर्ण बाजू सरकार घेते आणि सरकारच्या वतीनं म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीनिवासन साहेब यांनी आता 2 दिवसापूर्वीच डिक्लेअर केलं की 90,000, आता तुम्ही जसा मुद्दा उपस्थित केला, 90,000 लोकांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे आणि ज्यांना आम्ही कागदपत्र मागितली त्यांनी कागदपत्र दिली नाहीत किंवा जे अपात्र असतील त्यांना मिठागरची जागा दिली जाईल, असे जे काय आता मुद्दे गाजत आहेत. आणि आता तुम्ही अल्टिमेटमचा एक मुद्दा उपस्थित केला की 15 एप्रिल ही शेवटची तारीख दिली होती म्हणून काल डिक्लेअर केले. त्या काही पेपरला, आजच्या पेपरला किंवा उद्याच्या पेपरला त्या हेडलाईन असतील, ऑनलाईनला आज आहेत, उद्या हेडलाईन असतील की अल्टिमेटम धारावीकरांना आम्ही दिला होता, त्याबाबत आपण काय सांगाल?
आम्ही 30 मार्चचा अल्टिमेटम धुडकावला, 15 मार्चचाही अल्टिमेटम आम्ही 15 एप्रिलचाही अल्टिमेटम आम्ही धुडकावलेला आहे. आज 21 तारीख आहे, त्यामुळे इथून पुढे आता त्यांनी 30 तारखेचा अल्टिमेटम दिलाय, पुन्हा 10 तारखेचा अल्टिमेटम देणार आहे. हे सगळ्या अल्टिमेटमला आमच्या दृष्टीनं काडीची किंमत नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करत राहणार आहोत आणि जोपर्यंत 500 फुटाचं घर देण्याची सरकार तयारी करत नाही, कबुली देत नाही, तोपर्यंत आम्ही अदानीच्या या कंपनीला कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्ही करणार नाही. येणाऱ्या 1 मेला प्रचंड मोठी जाहीर सभा, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी धारावीतल्या सगळ्या लोकांची प्रचंड मोठं जाहीर सभा एन शिवराज मैदानामध्ये गणेश विद्या मंदिराच्या बाजूला होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आमच्या धारावी बचाव आंदोलनाची सगळी भूमिका त्या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे सांगणार आहोत. आणि लोक आमच्या बरोबर आहेत, लोक अदानी बरोबर नाहीत. अदानीची दादागिरी चालू आहे, अदानी हटाव धारावी बचाव अशा तऱ्हेचा घोष संपूर्ण धारावीमध्ये खऱ्या अर्थानं सुरू आहे. त्यामुळं अदानीचं जे षडयंत्र आहे धारावीतल्या लोकांना बाहेर काढण्याचं, ते आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही.
आपला धारावीच्या विकासाला विरोध आहे असं सरकारकडून किंवा अदानीकडून सांगितलं जात आहे, तर विरोध बचाव आंदोलनाचा आहे की धारावीतील जनतेचा आहे? कारण धारावीतली काही जनता त्यांना सपोर्ट करते, कारण बरेच लोकांनी
धारावीतले लोक, ऐका, धारावीतले लोक त्यांना सपोर्ट करत नाहीत, धारावीतले लोक त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करत नाहीत. त्यांचे 400-400 500-500 लोकांच्या झुंडी गल्लीबोळात फिरतायत आणि लोकांना जबरदस्ती करतायत, पोलीस बंदोबस्त सोबत असतो.
काही घरांचा सर्वे झाला, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांनी तुम्ही जाऊन बघा, धारावीतल्या सगळ्या घरावर आता लोकांनी काळं फासलेलं आहे. हे जबरदस्तीने ते लाल रंगाने नंबर टाकतायत आणि धारावीतले लोक ते पुढे गेल्याबरोबर ताबडतोब त्याच्यावर काळं फासून टाकतायत. त्यामुळे धारावीकरांचा या विकासाला पाठिंबा नाही. आम्हाला विकास पाहिजे, आमचा विकासाला विरोध नाही, पण विकासाच्या नावाखाली आम्हाला बाहेर घालवणार असाल.
धारावीमध्ये काही लोकांमध्ये गल्लीबोळातील जी काही 4 2 8 2 लोक असे लोक उभा राहतात आणि बोलतात की ह्या ठिकाणी धारावीत अदानी आमची पिळवणूक करतोय, आमचा छळ करतोय, आम्हाला इथं पळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तो आम्हाला इथं न ठेवता तो नक्कीच आम्हाला धारावीच्या बाहेर म्हणजे कुठेतरी लांब फेकणार आहे. याबद्दल तुमचं मत काय, हे खरं आहे का? काय वाटतं तुम्हाला?
ही वस्तुस्थिती आहे. लोकांच्या मनात आलेली शंका अगदी खरी आहे, कारण 100 वर्षापूर्वी वसलेल्या कुंभारवाड्यातल्या लोकांना त्यांनी बाहेरची जागा दाखवली, त्यांना एक AC बस दिली, पाण्याच्या बाटल्या दिल्या, फूड पॉकेट दिले. आता धारावी झोपडपट्टी बसायच्या अगोदर कुंभारवाडा बसलेला आहे. मग एवढ्या जुन्या लोकांना जर तो बाहेरचा रस्ता दाखवत असेल तर इतर धारावीकरांचं काय? आणि म्हणून तो धारावीतल्या लोकांना मोठ्या प्रमाणात बाहेर काढणार आहे. 1 लाखभर लोकांना तो बाहेर काढणार, याबद्दल धारावीकरांची खात्री झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि म्हणूनच धारावी बचाव आंदोलनाला आता मोठा सपोर्ट मिळतोय. लोक वेड्यासारखे धारावी बचाव आंदोलनाच्या बैठकीला, मिटिंगला येत आहेत.
आणि एक शेवटचा प्रश्न की त्यांच्याकडून असं पेरलं जातं की काही नेते आम्हाला फुटलेले आहेत धारावीतले, काही पक्षाचे नेते आमच्या सोबत आहेत, म्हणजे विकास त्यांना हवा आहे, हे खरं आहे का?
हे बघा, धारावीतलं कोणीही त्यांच्या बाजूने नाही. आता आमचे मित्र ते राहुल शेवाळे, त्यांनी सुपारीच घेतलेली आहे अदानीची आणि त्यांना धारावीतल्या लोकांनी धडा शिकवलेला आहे. तर ते अशी काही मंडळी जाऊन तिथे काही गोंधळ करतात, परंतु धारावीतली जनता वेगळी, धारावीतले जे प्रामाणिक पदाधिकारी ते वेगळे आणि खऱ्या अर्थानं हा संघर्ष पुढे घेऊन जाऊन धारावीतल्या लोकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही जो धारावीकरांच्या सत्वाचा तत्वाचा जो लढा लढतोय तो धारावीकरांना आवडलेला आहे आणि म्हणूनच आम्हाला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतो.
धन्यवाद. आज आपल्याला माने साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की धारावी बचाव आंदोलन आणि धारावीच्या विकासाबाबत आपली स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे. नक्कीच आपण ही बातमी पाहावी, लाईक करावी, शेअर करावी आणि फॉरवर्ड देखील करावी. जय हिंद.